भरत गोगावले यांनी नारायण राणे यांच्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे आणि याच वक्तव्यानं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भरत गोगावले म्हणतात, राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, राणेंनी अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, मर्डरही झाले असं म्हणत भरत गोगावले यांनी हे वक्तव्य केलं आणि याच वक्तव्यानं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे, भुवया उंचावलाय.
नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केसी घेतल्या, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालं. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. धीरेन्द्र सांगत ना आम्ही भानगडी करा, सगळं जुळून चालायचं, पण त्यांच्या पण काही मंडळींनी थोडं आम्हाला पण जुळून घ्यायला पाहिजे.
दरम्यान नारायण राणे यांच्या संदर्भात खळबळजनक वक्तव्य गोगावले यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता नारायण राणे यांच्या नारायण राणे यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, राणेंनी अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, मर्डरही झाले असं म्हणत भरत गोगावले यांनी एका कार्यक्रमादरम्यान हे वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर आता नारायण राणे यांच्या संदर्भात चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळे आता भरत गोगावले यांचं वक्तव्य हे कितपत योग्य असल्याचं आणि त्यावर नारायण राणे यावर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. कारण गोगावले यांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांच्या निशाण्यावर आता नारायण राणे असतील. त्याचबरोबर आता गोगावलेंच्या नारायण राणे यांच्या संदर्भातल्या खळबळजनक वक्तव्यानंतर एकच चर्चा रंगू लागली आहे. राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, राणेंनी अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, मर्डरही झाले असं भरत गोगावले म्हणालेले आहेत. भरत गोगावले यांच्या वक्तव्यानं आता चर्चांना उधाण आलेलं आहे. त्याचबरोबर भुवया उंचावल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता नारायण राणे यांच्या संदर्भात काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, भरत गोगावले यांनी नारायण राणे यांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. भरत गोगावले म्हणाले, राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, त्यांनी अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेलेत, मर्डरही झालेले आहे. त्यामुळे आता नारायण राणे यांच्याकडून कशा प्रकारची प्रतिक्रिया येते, प्रत्युत्तर येत आहे हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. आपली याबद्दल माहिती.
निश्चितच काल शिवसेनेचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ येथे कार्यकर्त्यांचा मेळावा होता. या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मंत्री भरत गोगावले यांनी नारायण राणेंबद्दल एक खळबळजनक विधान केलं.
जी
यामध्ये त्यांनी म्हटलंय की नारायण राणे हे ज्या उंचीवर पोचले ते सहजासहजी पोचलेले नाहीत. त्यांनी अनेक जे जेल असेल किंवा इतर ज्या घटना आहेत त्या त्यांनी सातत्याने केल्या आणि त्यामुळे त्यांना ती उंची प्राप्त झाली, असं एक मोठं विधान केलंय. आणि हे बोलताना नारायण राणेंनी केलेले जे मधल्या ज्या घटना होत्या त्याचाही त्यांनी उल्लेख आहे तो मेळाव्यातून भरत गोगावले यांनी केलाय. मात्र या गोष्टीनंतर पुढे बोलताना एक बोलले की सध्या महायुती आहे, त्यामुळे प्रत्येकाने जुळवून घेतलं पाहिजे तरच खऱ्या अर्थाने यश मिळेल, असंही भरत गोगावले यांनी विधान केलंय. मात्र नारायण राणे यांच्याबद्दल केलेलं विधान यानंतर आता नारायण राणे.
सुरेश, जरा थांबवू दे, जरा थांबवू दे. भाजपा प्रवक्ते अजित चव्हाणजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजितजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
जी नमस्कार, बोला.
जी जी नमस्कार. भरत गोगावले यांनी हे वक्तव्य केलंय नारायण राणे यांच्या संदर्भात, कारण नारायण राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत असं भरत गोगावले यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी हे असं सुद्धा वक्तव्य केलंय की राणेंनी अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेलेत, मर्डर सुद्धा केलेले आहेत. त्यामुळे आता या वक्तव्याचा नेमका अर्थ काय समजायचा आणि त्याचबरोबर या वक्तव्यामुळे आता वेगवेगळ्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत, या संदर्भातली आपली प्रतिक्रिया.
नाही, मी भरत शेठना व्यक्तिगत गेली अनेक वर्ष ओळखतो. भरत शेठ थोडं रांगड्या मातीतलं रांगडं व्यक्तिमत्व आहे.
जी
बोलण्याच्या ओघामध्ये भरत शेठच्याकडून असं विधान झालं असण्याची शक्यता आहे असं मला दाट वाटतं. कारण त्याच्यात एक गोष्ट आपण लक्षात घ्या की
जी
कोकणी रांगडा माणूस आहे, मोकळी भाषा आहे.
जी
ते काय म्हणाले ते नीट आधी ऐकलं पाहिजे. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा एक विषय की ते स्वतः ज्या परिस्थितीतनं आले, ते ज्या पद्धतीनं वागतात, बोलतात, एक मोकळा ढाकळा माणूस म्हणून त्यांचा परिचय आहे, त्यांची ओळख आहे.
जी जी
त्यामुळे काय संदर्भानं त्यांनी हे विधान केलं ते आधी ऐकलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला नीटशी प्रतिक्रिया देता येईल.
जी
पण भरत शेठ बोलताना अत्यंत रांगड्या भाषेत बोलतात, ती त्यांची सवय आहे, लकब आहे, त्या पद्धतीनं ते बोलतात.
जी
त्यामुळं मला असं वाटतं की ज्या ज्या कॉन्टेक्स्टमध्ये ते बोलले ते आधी तपासून पाहिलं पाहिजे.
जी म्हणजे आम्ही जर तुम्हाला वेळ असेल तर आम्ही तुम्हाला हे वक्तव्य आधी ऐकवू इच्छितो.
नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केसी घेतल्या, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालं. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. धीरेन्द्र सांगत ना आम्ही भानगडी करा, सगळं जुळून चालायचं, पण त्यांच्यावर काही मंडळी थोडं आम्हाला पण जुळून घ्यायला पाहिजे.
जी जी चव्हाणजी, तुम्ही ही प्रतिक्रिया, हे वक्तव्य भरत गोगावले यांचं ऐकलं असेल. आता आपल्यासोबत स्वतः मंत्री भरत गोगावले सुद्धा जोडले गेलेले आहेत. गोगावलेजी नमस्कार, Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर तुमचं स्वागत. तुमचं एक वक्तव्य खरं तर व्हायरल होत आहे आणि तुम्ही राणेंसंदर्भात, नारायण राणे यांच्या संदर्भात एक वक्तव्य केलंय, त्यामुळे आता वेगळ्याच चर्चा रंगू लागलेल्या आहेत. तुम्ही म्हटलेलं आहात की राणेंनी अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेलेत, मर्डर सुद्धा झालेले आहेत असंही तुम्ही म्हटलेलं आहात. या वक्तव्याचा अर्थ काय समजायचा? आणि दुसरं म्हणजे याच वक्तव्यानंतर विरोधकांना हे वक्तव्य पुरेसं आहे टीका करण्यासाठी, तर या संदर्भातली आपली प्रतिक्रिया.
प्रश्न असा आहे, त्यावेळेला बाळासाहेबांच्या बरोबर काम करत होते, त्यावेळेला संघटनेसाठी घेतलेल्या केसेस अंगावरती, लक्षात आलं का?
जी जी
ज्या वेळेला बाळासाहेबांनी ज्या लोकांना ठराविक लोक बाळासाहेबांच्या अगदी खांद्याला खांद्याला लावून काम करत होते, त्यामधले एक नारायण राणे साहेब होते आणि त्यावेळेला संघटनेसाठी त्यावेळेला घेतलेल्या केसेस आहेत, बाकी काही नाही.
जी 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 म्हणजे या वक्तव्याचा तुम्ही असा अर्थ सांगताय, मात्र ते जनतेपर्यंत वेगळ्या अर्थाने गेलेला आहे आणि तुम्ही त्या मर्डरचा सुद्धा उल्लेख केलेला आहात, त्यामुळे आता वेगळाच संदेश खरं तर जनतेपर्यंत जाताना दिसतोय.
हो बरोबर आहे. त्यावेळेला जे काय
जी बोला.
वाढण्यासाठी त्यामधले एक नारायण राणे साहेब होते.
जी गोगावलेजी, आमचा तुमचा आवाज खरं तर आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. आपल्यासोबत भाजपा प्रवक्ता अजित चव्हाण सुद्धा उपस्थित आहेत, जोडले गेलेले आहेत. चव्हाणजी, तुम्ही आहात, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
जी जी
जी जी गोगावलेंची आपण प्रतिक्रिया ऐकलेलीच आहे. मात्र खरं तर आता आपण पाहायला गेलं तर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये टीकासत्र सुरूच आहे, मात्र भरत गोगावलेंच्या याच वक्तव्यानंतर विरोधक हाच मुद्दा उचलून धरू शकतात आणि वेगवेगळ्या टीका होऊ शकतात, तर या संदर्भातली आपली प्रतिक्रिया.
नाही, आता भरत शेठचा नीट आवाज येत नव्हता. मी आपल्या समोर त्यांच्याशी या विषयात बोललो असतो. मी मगाशीच आपल्याला सांगितलं की भरत शेठ गोगावले हे रांगडं व्यक्तिमत्व आहे, अतिशय मोकळं बोलतात आणि त्यांनी तेच सांगितलं की माणूस उगाचच मोठा होत नाही.
जी जी
संघटनेमध्ये काम करत असताना अंगावरती केसेस घ्याव्या लागतात, वेगवेगळ्या विषयांमध्ये आरोप होतात आणि हे सर्वपक्षीय नेत्यांच्या बाबतीमध्ये तर ते आरोप होत असताना काहींवरती या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खुनाचे आरोप झालेत, परंतु ते आरोप झाल्यानंतर ते कोर्टामध्ये गेले, त्या विषयामध्ये त्यांच्यावरती कारवाई झाली, पण ते कोर्टात सिद्ध होऊ शकलं नाही.
जी जी जी
एवढा त्याचा अर्थ आहे, बाकी काही नाही. आणि दुसरा विषय सगळ्यात महत्वाचा की राजकारणामध्ये काम करत असलेल्या व्यक्तीनं कसा संघर्ष केलेला आहे आणि ते काय संघर्ष करून कुठपर्यंत पोहोचलेत एवढाच सांगण्याचा भरतशेठ प्रयत्न करत होते, असं त्यांनी स्वतः देखील सांगितलेलं आहे.
जी
त्यामुळं या वक्तव्याचे वेगळे अर्थ काढण्याचा काही एक अर्थ आता उरत नाही असं मला वाटतं.
जी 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 धन्यवाद चव्हाणजी, तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. आपण पाहतोय भरत गोगावले यांनी नारायण राणे यांच्या संदर्भात खळबळजनक विधान केलं. राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, राणेंनी अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, मर्डरही झाले असं भरत गोगावले म्हणालेले आहे. त्यामुळे भरत गोगावले यांनी यांची Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर तुम्ही सुद्धा प्रतिक्रिया ऐकली असेल आणि त्यांनी भरत गोगावले यांनी याला कोणताही वेगळा अर्थ घेऊ नये, या वक्तव्य हे वक्तव्य सरळ आणि साधं होतं आणि त्याचबरोबर त्यांनी यावर स्पष्टीकरण सुद्धा Jai Maharashtra वृत्तवाहिनीशी बोलताना दिलंय.